दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. या प्रथम चरित्राते ब्रह्मा ऋषी म्हणावाचे महाकाली देवतेचे स्मरण करावे भक्तीने. गायत्री छंद नंदा शक्ती अग्नितत्व बीज रक्तगती ऋग्वेद स्वरूप स्थिती महाकाली ते स्मरावे. ऐसा विनियोग म्हणून उदक भूमी सोडून प्रथम चरित्राचे पठण करावे भक्तिभावाने. ब्रह्मयाचे स्तुती कारण महाकालीचे अवतरण मधुकैटभाचे हनन केले पहाजियेने. खडग चक्र गदा पाणी धनुष्य परिघ शूलबाण दश हाती आयुधे घेऊन युद्धा उभी ठाकली. दिव्य आभूषणांनी युक्त त्रिनेत्री प्रकाश फाकत नीलमणी समचमकत देह कांती जियेची. ऐसे करावे ध्यान सुरू करावे ग्रंथपठण महाकाली कृपे करून निर्विघ्न कार्य होतसे. मार्कंडेय श्रोत्या लागून म्हणे एका सावधान सूर्यपुत्र सावर्णी आख्यान आठवा मनुजा म्हणती. सारोचिष मन्वंतर सुरत नृप महिवर चैत्रकुलोत्पन्न वीर पृथ्वीवरी राज्य करी. माते परी प्रजापालन धर्ममार्गी सदा मन कोला विध्वंसी शत्रुगण चालून आले तयावरी. राव पराक्रमी थोर परी युद्धात जाहली हार मंत्री सेनानी समग्र विरोधी त्यांसी हा जाहले. गेला सर्व प्रभाव राजा झाला दीनमानव अश्वावरी होऊनी स्वार काननांतरी निघाला. शिकारीचे करुणी निमित्त राव काननी निघून जात मेधा मुनी आश्रम पाहत शांती अपार लाभतसे. मुनी करीतसे स्वागत राजा होई स्वस्थ चित्त काही काळ राही तेथे शांत मन करावया. ऐसे काही दिन जात मन पुन्हा होई अशांत म्हणे मी नृप असोनी येथ काननी येऊनी पडलो का. काय झाले असेल राज्याचे काय झाले असेल द्रव्याचे हाल काय प्रजेचे झाले नकळे मजलागी. माझे भ्रष्ट सेवक शत्रू ते मिळोनी सम्यक प्रजेसी देती दुःख काय करावे कळेना. चिंता करी निरंतर मन अस्वस्थ आणि अधीर न राहे एक क्षण स्थिर व्याकुळ जाणा होतसे. ऐसा राहे आश्रमात तव एक दिन देखत एक वैश्य चिंताग्रस्त तये ठाई पातला. देखोनिया वैश्यासी राजा विचारी तयासी काय दुःख तुम्हासी चिंताग्रस्त दिसतसा. एकोनी नृपाचा प्रश्न वैश्य म्हणे तया लागोन मी उत्तम कुलोत्पन्न समाधी नाम मजलागी. होतो बहु धनवान परी स्त्री पुत्रे दिले हाकलोन येथे आलो म्हणून शांती लाभाया कारणे. परिमन अशांत स्त्री पुत्रा ते चिंतित, काय असतील करीत म्हणून चिंती मानसी. असतील ते सदाचारी अथवा होतील दुराचारी, सुखी असती की कष्टी म्हणून चिंता करीत असे. हासोनी राजा म्हणत जे तुझला हाकलीत, त्याच कारणे चिंता करीत मूर्खत्व जाना हे असे. वैश्य म्हणे आपले वचन योग्य परी न राहे मन, स्त्री पुत्रा ते आठवून सदा चिंती करीत असे. धन लुटाया कारण मज दिदले हाकलोन, परिचित्त प्रेममग्न होऊनी चिंता करीत असे. ऐसे का आहे होत हे न कळे मज प्रत, कवन माया अद्भुत खेळ सारा हा रचे. ऐसा विचार करीत सुरत राजा आणि वैश्य उभय मुनी ते वंदित सांगती सारे तयासी. राजा म्हणे मुनीसी हे न कळे मानसी, ही काय माया तू जाणसी सांगा कृपा करोणी. मी राज्यभ्रष्ट दुःखित वैश्य गृहभ्रष्ट दुःखित, तरीही चिंतितो मनात कल्याण आम्ही स्वजनांचे. ही महामाया काय विवेकशून्य मती होय, कोठोणी निर्माण होय कृपा करोणी सांगावे. ऋषी म्हणे भगवती विश्वरचना करेती, समस्त प्राणी मात्रांची गती तिच्या अधीन राहतसे. पक्षिणी प्रभाती उडत सायंकाळी मागे फिरत, कोण त्यांसी प्रेरणा देत लीला महामायेची. गाय बैल अश्वश्वान न जाती गृहा सोडून, आपुले उदर भरून पुन्हा येती माघारा. काही प्राणी दिवांध काही असती रातांध, काही दिन रात्री पाहत, ऐसे विविध प्राणी ते. ऐसे विविध प्राणी तेही गेले मोहोनी, पिपीलिका कण देखोनी भक्षावया धावतसे. धावे गज पोटासाठी, धावे व्याघ्र मृगापाठी, मग धावे तृणापाठी महामायेच्या प्रभावाने. ऐसे जीव धावत उदर भरण्यासाठी पळत, त्यातसी संसार करीत पाळते आपुल्या पिल्लांसी. उदरभरण आणि संतान पालन हेची जीव करीती जाण, मनुष्य काय याहून अधिक जाणा करीत असे. परी मनुष्य मूर्ख अधिक प्रतिफळ सदैव अपेक्षित, महामायेसी नोळखीत म्हणून दुःखी होतसे. ते महामाया भगवती श्री विष्णूची निद्रास्थिती, सर्व जीव मोह पावती तिच्या प्रभावे करोनिया. पंडित आणि महाज्ञानी ऐशा जना पाहोनी, विविध प्रकारे मोहवोनी ठेवी महामाया ती. त्या महामाया <coughs> भगवतीने विश्व रचिले हे सारे, तिच्या अधीन राहिले जगत संपूर्ण सर्वदा. ती सर्व ईश्वरांची परमेश्वरी, पराविद्या अखिलेश्वरी, बंधन मोक्षा सर्वेश्वरी, सर्व तीच करीतसे. ती होता प्रसन्न सायुज्य मुक्तीचे वरदान, भक्ता लागी देवोन मुक्त त्यासी करतसे. राजा म्हणे ऋषी लागोन, अशी ही महामाया कोण, केव्हा झाली उत्पन्न चरित्र सांगा आम्हासी. कैसा तिचा प्रभाव कैसे स्वरूप वैभव, महर्षी तुम्ही ज्ञानार्णव सर्व सांगा मजलागी. ऋषी म्हणती रूप एक, आदि अनादि नित्य एक, संपूर्ण जगत स्वरूप देख त्या दुर्गेचे जाणतू. परिकार्या कारण विविध रूपे घेऊन, स्वये अजन्मा असोन प्रकट जाणा होतसे. देवकार्या कारण दुर्गा करी रूप धारण, प्रगटली महादेवी म्हणून जय जयकार देव करताती. कल्पांताचे अंतकाळी जलमय होते विश्व सकळी, महाविष्णू शेषशय्या स्थळी निद्रिस्त होते जाहले. योग निद्रेत नारायण शेषावरी होते पहुडोन, नाभी कमली ब्रह्मा आपण स्वानंदी निमग्न होते ते. तव विष्णूच्या कर्णमळातून असुर निर्माण झाले दोन, मधु कैटभ म्हणून विख्यात झाले त्रिभुवनी. भयंकर गर्जना करीत असुर ब्रह्मदेवावरी धावत, ते पाहोनी भयभीत झाला पहाते धवा. करण्या विष्णुसी जागृत योग निद्रेचे स्तवन करीत, श्रीहरी निद्रा माझी राहत होती तेव्हा महामाया. ओम विश्वेश्वरी जगद्धात्री स्थिती संहारकारिणी श्री संहारकारिणी श्री विष्णूची मोहिनी तेजस्विनी तुझ नमो. तू स्वाहा तू स्वधा नित्या, तू वषटकार स्वरात्मिका, सुधा अक्षर तू नित्या मात्रात्मिका तुझ नमो. अर्धमात्रेत स्थिर जी शक्ती अतिरिक्त, संध्या सावित्री अरक्त जगतजननी तुझ नमो. करसी विश्वासी धारण, करसी विश्वाचे पालन, अंती नाश संपूर्ण या विश्वाचा करिसी तू. उत्पन्न करिसी विश्व जेव्हा, म्हणती ब्रह्माणी तुझ तेव्हा, पालन करसी विश्व जेव्हा वैष्णवी जसे तुझ म्हणती. कल्पांती संहार जेव्हा रुद्राणी म्हणती तेव्हा, उत्पन्नी स्थिती जया कारणा जगन्माया तुझ म्हणती. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती, महामोहा महादेवी महेश्वरी परमेश्वरी. ऐसी नामे अनंत गुणत्रया ते विभाजित, प्रकृती रूपे खेळवित सर्व जाणा विश्वाते. तुझ म्हणती कलरात्री महारात्री मोहरात्री, श्री विष्णूचे नेत्रांतरी राहुनी निद्रिस्त त्या केले. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. मम बुद्धी ते अगोचरी पाहा, विश्वव्याप्ती विश्वेश्वरी हा <coughs> महामंत्र तुझा असे. लज्जा तुष्टी पुष्टी शांती क्षमा सद्बुद्धी आणि धृती, आत्मस्वरूपाची जागृती तुझ्या कृपे होतसे. खडग शूल गदा चक्र शंख बाण चाप घोर, करी दैत्यांचा संहार अभय तेई भक्ताते.
करावया दैत्यांचा संहार धरी रूप उग्र भयंकर परी भक्ता लागे सुंदर सौम्य श्यामल मूर्ती ती. शांत सौम्य सुंदर रूप जिचे मनोहर सदैव स्मित मुखावर नित्य राहे जेच्या. ऐसी तू परमेश्वरी परात्पर अखिलेश्वरी विश्वरूप विश्वेश्वरी आदिशक्ती तुझ नमो. कैसे तुझे स्तवन करू म्हणे ब्रह्मा आपण जगतपालन नारायण त्यांसी निद्रिस्त त्वा केले. उत्पत्ती स्थिती लय जो करी ऐसा जो श्रीहरी त्यासी निद्रिस्त करी ऐसा महिमा जेचा. ऐशी तू माहेश्वरी सर्व देवतांची परमेश्वरी कोण तुझी स्तुती करी ऐसे सामर्थ्य कवणाचे. हे मधु कैटभ असुर यांसी मोही सत्वर नातरी हे भयंकर उत्पात आता माजविती. करी विष्णुसी जागृत देई बुद्धी तया प्रत संहारावया दैत्याप्रत वंदन तुते करीतसे. ब्रह्मदेवाचे स्तवन एकोनी योग निद्रा प्रसन्न नेत्रमुख नासिक हृदय सोडून समोर उभो ठाकतसे. श्री विष्णू देह सोडून योग निद्रा जाई निघून जगत स्वामी जनार्दन जागृत होई ते धवा. तव देखे मधु कैटभ ब्रह्मयासी खावया जात त्या सवये युद्ध करीत महाविष्णू ते धवा. 5000 वर्षे दारुण चाले तेथे रणकंदन अंती महामाया मोहून त्यांची बुद्धी टाकीतसे. असुर होऊनी मोहग्रस्त श्री विष्णू ते तव म्हणत तुझी वीरता देखत प्रसन्न आम्ही झालोसे. आम्ही झालो प्रसन्न माग विष्णू वरदान. विष्णू म्हणे तुम्ही मरण पावा माझ्या हस्ताने. पाहुणी फसलो आपण दैत्य झाले चिंतामग्न सर्वत्र जल पाहून वदते झाले ते धवा. तेथे नाही जलस्थान कोरडी जागा पाहून मारी आम्हा लागून आम्ही मरू निश्चये. ऐसे एकता वचन विराट रूप करी धारण जांगेवरी ठेवूनी मान चक्रे त्यासी वदियेले. दोन्ही दैत्यांसी ऐसे परी विष्णू सुदर्शन चक्रे मारी महामायेचा अवधारी प्रभाव जाना असे हा. ऐसे परी महामाया ब्रह्मदेवा कारणा प्रकट झाली अनुपमा तिच्या महिमा सांगतो. मधु कैटभ दैत्यवध नाम ऐसा अध्याय नामाभिधान पठने मनोरथ पूर्ण होतील जाणा भक्तांचे. मार्कंडेय पुराण सार्वणिक मन्वंतर जाण दुर्गा सप्तशती देवी महात्म्य प्रथम अध्याय गोढा. स्वस्ति दुर्गा सप्तशती अध्याय गोढा.